आज आम्ही खास आवर्जून आपला नमनचा कार्यक्रम आहे आणि निखिल भाऊ आणि संपूर्ण टीम त्यांना आम्ही प्रोत्साहन करण्यासाठी खास करून लवकर आलो आहे आणि सगळे.
बरोबर बरोबर बरोबर.
पहिला शो ओव्हरपॅक झाला, बरेचशी लोकांना तिकीट नाही मिळाली, परत गेली.
हां, बरोबर बरोबर
तर मग माझं प्रोडक्शन, आमचं निखिलचं आणि माझं प्रोडक्शन आहे कलारंग प्रोडक्शन.
बरोबर.
त्या प्रोडक्शनच्या नंतर आम्ही म्हटलं चला आपण करूया परत त्याच नाट्यगृहात.
चला हवा येऊ द्यामध्ये ॲक्टिंग करत होतो ना, कॉमेडी जबरदस्त. प्रवास कसा होता? हा <laughs> बात.
जाम गर्दी.
नमस्कार, मी रमेश घोडे, पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, विले पार्लेला आहे पहिला शो भावाचा, निखिल आहे आपल्यासोबत, निखिल सकपाळ, मी कोकणी निखिल. तर पहिला शो हाऊसफुल गेला, पुन्हा दुसरा शो लागला आहे आज. आज 14 तारीख आहे, 14 तारखेला लागलेला आहे. तर आजचा पण हाऊसफुल झाला,
ऑलमोस्ट 75%.
ऑलमोस्ट झालेला आहे. कारण याच्या आधीच मी व्हिडिओ बनवले, तर आय बटनमध्ये मी लिंक वगैरे देतोय. बाहेरचे अजून कोण कोण युट्यूबर वगैरे येणार, आज कोण येणार आहेत आज युट्यूबर? अच्छा, आज युट्यूबर पण पाहायला भेटतील आपल्या व्हिडिओमध्ये. जरा भूक लागले आणि आम्ही इथे नाश्ता करायला आलेलो आहे.
भजीपाव आल्या, भजीपाव घे,
इकडे आपला अनिकेत भाऊ आहे. चॅनलचं नाव काय?
ओढ कोकणाची.
ओढ कोकणाची. विजिट करायचं चॅनलवरती, खूप छान छान व्हिडिओ असतात. या मस्त नाश्ता करायला, भजीपाव खायला. आम्ही कोकणकर प्रस्तुत कोकणी निखिल. हा बघा, कोकणी निखिल आणि कलारंग आयोजित कोकणचे नमन. हे बघा, हा आनंद ठीक, आनंद ठीक कुठे आहे? हा बघा मावशी, मावशी हा बघा, हाच आहे तो, हाच आहे. मस्त काम केलं भाई त्या दिवशी. ॲक्च्युली चला हवा येऊ द्यामध्ये ॲक्टिंग करत होतो ना, कॉमेडी जबरदस्त, आणि कॉमेडी खूप भारी करतो. आणि मला त्या दिवशी शूट नाही करायला भेटलं यार मावशीचं, लय जबरदस्त काम करतो. गाव कुठे तुझा?
गाव गुहागर,
अच्छा, गुहागरचा. गुहागरमध्ये कुठे?
हेदवी, चिंद्रावळे.
हेदवी. हेदवीतला गणपती फेमस, जबरदस्त.
या.
<laughs> आज पण खदलवून टाकणार.
हो, नक्कीच.
जबरदस्त काम करतो यार मावशीचं, खूप छान वाटलं. <laughs>
धन्यवाद.
कोण आहेत रे इकडे?
कोण कोण आहेत बघा. बाळू कसा आहेस भाई? काय बोलतोय रावल्या? हा मजेत.
हे प्रमुख पाहुणे आहेत. एक, दोन.
डायरेक्ट रत्नागिरीवरून किशोर साळुंखे ना? साळुंखे सर नाही ना? किशोर भाई मस्त रील्स वगैरे व्हिडिओ खूप भारी असतात, जबरदस्त. <laughs> काय आणलंय बॅगेतून?
आपण नंतर घेऊ.
या जे नवीन नवीन व्हॉलेंटियर आहेत ना.
इकडे इकडे राहुल, प्रवास कसा होता?
बेकार.
हा <laughs> बा आता कसली रे?
अरे मॅम जाम गर्दी.
अच्छा, देवदिवाळी भारी.
मला बोलतो नाही येणार, मीटिंग आहे.
सगळे सगळे युट्यूबर आहेत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला भरपूर सारे असे आपल्या कोकणातले युट्यूबर आज खूप पाहायला मिळतील, कारण भरपूर सारे युट्यूबर आज हजेरी लावणार आहेत. सर, तिकीट पाहिजे होत्या,
250वाल्या बाकी आहेत फक्त.
भेटतील काय?
मिळतील. 250वाल्या किती पण पाहिजे?
250 वाले आहेत. अजून किती बाकी आहेत?
थोड्याच राहिले.
थोडेसे राहिले आहेत.
आता होतील.
आजचं सगळं तिकीटचं काउंटर आहे ना, आज सचिन भाऊ सांभाळतोय. सगळेजण रावल्या रावल्या काहीतरी सांगतोय कानात. ए ए त्याला विचार गावावरून काय आणलास? काय गावावरून काय आणलं? गावावरून काय आणलास? काय? आपल्यासमोर आहे अमोलदा.
नमस्कार.
आज कोकण टॉकीजचे करता करता एक अगं अगं आहे हे सॉन्ग आलं. निखिल आहे त्यामध्ये, लीडला आहे ना निखिल. जबरदस्त सॉन्ग होतं. आज अमोलदाला मी बघतोय ना, आज 3-4 वर्ष तरी बघतोय. आज कोकणची लोककला कुठेतरी जपण्याचं आहे ना काम करतोय तो खूप छान, आणि असेच आपली लोककला पुढे नेण्याचं काम करतोय, तर खूप भारी वाटतंय. आज नमन असेल किंवा नाच असेल, नाचामध्ये पण गायकी करता ना?
हो, शक्तिवाले.
शक्तीवाले. शक्तीवाले. ॲक्च्युली सांगायचं झालं ना तर आज प्रमोद घेवडे, आम्ही म्हणजे आमच्याबरोबर, आम्ही तुरेवाले आहेत, आमच्याबरोबर सिंगलवारी झालेली.
हां. अरे अच्छा, तो हां, वारी झालेली 4-5 वर्षापूर्वी झालेली. हो बरोबर.
हो, खूप वर्षापूर्वी, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी असेल.
हां हां, खूप खूप आधीची गोष्ट आहे.
हा, तर एक हो, आम्ही होतो, नाचायला होतो आम्ही.
तुम्ही होता ते? अच्छा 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 अच्छा.
हा, तर खूप भारी वाटतंय आणि कुठेतरी अशी आपली लोककला जपली पाहिजे. आज तेच काम चाललंय दादाचं, जबरदस्त.
हां, येस, नक्कीच. तर सगळ्यां
आणि आजचा बोलायला गेलं ना, पहिला शो झाला, हाऊसफुल झाला. आजचा शो पुन्हा लावलेला आहे.
पहिला पहिला शो ओव्हरपॅक झाला.
हां,
बरेचशी लोकांना तिकीट नाही मिळाली, परत गेली.
बरोबर बरोबर.
तर मग माझं प्रोडक्शन, आमचं निखिलचं आणि माझं प्रोडक्शन आहे कलारंग प्रोडक्शन.
बरोबर.
त्या प्रोडक्शनच्या नंतर आम्ही म्हटलं चला आपण करूया परत त्याच नाट्यगृहाला.
बरोबर.
आपल्यावरचं लोकांचं प्रेम किती आहे ते त्या दिवशी दिसून येईल.
बरोबर. नाही नाही, दाखवलं आणि प्रत्येक टाईमला दाखवलं लोकांनी.
आणि लोकांनी प्रेम दाखवलं, लोकांनी प्रेम दाखवलं.
हो, आणि बुकिंग पण तेवढे आले असतील.
बुकिंग ऑलमोस्ट पूर्ण हॉल फुल आहे.
बरोबर.
खूप आनंद वाटतो त्या गोष्टीचा.
<laughs> नाही, सगळेजण प्रेम दाखवणार. आणि आपली लोककला आज कुठेतरी आहे ना, आपण घरी मोबाईलवरती नमन किंवा नाच बघण्यापेक्षा आहे ना, हां, थिएटरमध्ये बघण्याची जी मजा आहे ना ती मोबाईलवरती बघण्याला एवढी मजा नाही येणार.
येस येस. पण ते लाईव्ह बघण्याची मजा आहे ना ती. नक्की.
तर thank you दादा, थोडा तुझा वेळ दिलास, thank you.
Thank you, thank you, thank you.
<laughs> आपल्यासमोर आहेत कोकणातला मोठा यूट्यूबर सतीशदा आणि वहिनी. आज प्रांजू आणि पद्मूला नाही आणलं आहे,
नाही ते जरा
कुरमुळे आले, पण आज आम्ही खास आवर्जून आपला नमनचा कार्यक्रम आहे आणि निखिल भाऊ आणि संपूर्ण टीम त्यांना आम्ही प्रोत्साहन करण्यासाठी खास करून लवकर आलो आहे आणि सगळेजण भेटत आहेत आपले मित्रमंडळी आणि छान वाटतंय ओव्हरऑल.
हो. बरोबर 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 बरोबर. आणि कोकणचे लोककलेला आज सगळे दाद देत आहेत, कारण पहिला शो हाऊसफुल गेला, दुसरा शो पुन्हा हाऊसफुल जाणार आणि गेला.
होय, नक्कीच हाऊसफुल झाला आता. होय, नक्कीच नक्कीच जाणार.
<laughs>
आज जो काय खदलं तर होणार आम्ही.
बदलावून टाकूया.
आम्ही जो हसाय आलेले तिथं आता.
मागे तर खतलवलं. नाही, आपण ॲक्टर खूप भारी आहे, बरोबर ना वहिनी? <laughs> मस्त रील्स वगैरे खूप भारी असतात.
नाही, छान त्याचे निखिल सोबतचे वगैरे रील्स, त्याच्यामध्ये पण ऍक्टिंग आहे, पण तो आज नमनमध्ये नाही आहे
बरोबर.
हा ना, पण छोट्या भाईची मोठी स्वप्न सिरियल नक्की बघा.
काम करायला, पण नेक्स्ट टाइम.
त्या सिरियलचं मी प्रोडक्शन मॅनेजर सोबत आर्टिस्ट पण आहे.
अच्छा, हो.
सिरियल नक्की बघा, छोट्या भाईची मोठी स्वप्न, सोनी मराठी, रात्री 9:30 8:30 वाजता.
अभिनंदन अभिनंदन. हा हा हा. आणि दादाचे व्हिडिओ मी सगळ्या बघतो, कारण inspire करतो तो आज आम्हाला, कारण हो.
Thank you, thank you, thank you. असेच पुढे जा, भरपूर सारे आपले.
नाही नाही, आम्ही बघतोच ना बाबा, काय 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 बोलू शकत नाही, नो कमेंट्स.
नाही नाही, प्रत्येक हा <laughs> प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलण्याची टेक्निक वगैरे खूप भारी.
बरोबर, thank you.
आणि आज भेटून खूप बरं वाटलं.
नाही, आम्हाला पण छान वाटतं आज.
नाही, मी खरंच पनवेलला येणार होतो भेटायला तुम्हाला.
नाही, भेटूया ना, नक्कीच भेटूया. भरपूर सारे असे आहेत आपले युट्यूबर्स.
हो, नक्कीच तिकडे येऊ तुमच्या इकडे.
नक्कीच नक्कीच.
हो, <laughs> कारण ते दोघांना भेटायचं आम्हाला. <laughs>
येस,
त्यांच्यासाठी तर आज बरेच लोक येतील, सगळ्यांना
हो,
होय, त्यांना भेटतील
वाटेल की ते दोघं जण
बरोबर.
असं वाटलं त्यांना.
आम्ही फसणार येऊन इकडे आता. अरे काय
आजचा आपला लोककलेचा कार्यक्रम एन्जॉय करा मस्तपैकी, जबरदस्त, खूप भारी, खूप भारी वाटलं.
नक्कीच नक्कीच. कोकणी बाळू बरोबर.
आज मस्त आहे ना, मीटअप आहे आज. बोलायला गेलात ना, आज कोकणची लोककला नमन आज ह्या कार्यक्रमासाठी आहे ना खूप सारे यूट्यूबर्स आहेत. आता हे जेवढे तुम्हाला समोर दिसत आहेत ना, सगळे बहुतेकशे यूट्यूबर आहेत. तर आज सगळ्यांनीच आज हजेरी लावले इथे, तर खूप भारी वाटतंय. आणि सगळे आम्ही एकत्र एक कोकणातले यूट्यूबर एकत्र आले पाहिजेत, खूप भारी वाटतंय, जबरदस्त. प्रथमेश आहे सोबत आणि
थोडंसं लेट झालाय.
नाही नाही लेट आला, पण आहे ना पहिला शोला एवढी भारी ॲक्टिंग केली ना, म्हणजे पहिल्यांदा काम करतोय असं वाटत पण नव्हतं.
हा येस.
आणि जबरदस्त काम केलं. आणि आज पण खदलवून टाकणार आहे.
हे कुठे चालले? बॉडीगार्ड कुठे चाललंय?
बाबा हॅपी बर्थडे.
Thank you.
नाव कसं?
Rahul.
Rahul. आपण राहुलच आहे. तुझा बर्थडे आहे?
लिंबाने हलवड आहे त्याच्यावर.
तुझा बर्थडे आहे? केक कापायचा आहे काय? केक कापायचा आहे? हा झाला. तुला पण केक कापायचा आहे काय? ए अजून याचा आहे ना?
पार्टीला पैसे नाही आहेत, पार्टी द्या पैसे नाही आहेत, ए पार्टी द्या पैसे नाही आहेत.
ए हॅपी बर्थडे. केक भारी आहे, केक भारी आहे.
ठीक आहे नेलं.
Happy birthday dear Rahul, happy birthday to you.
सगळी आपली.
जत्रा आहे जत्रा युट्यूबर लोकांची.
जत्रा. आजच्या शोसाठी पब्लिक बघा किती आलं आहे. हे तिकीट काउंटर आहे इथे आणि पब्लिक बघा बाहेर रोडपर्यंत उभं आहे. हे बघा इथपर्यंत. आजचा पण शो हाऊसफुल झालेला आहे. अजून टाईम आहे आतमध्ये एंट्री होण्यासाठी. आत्ताशे वाजलेले आहेत 8:30 झालेत, टायमिंग तर झालेलं आहे. पब्लिक बघा किती आहे. किरण पाष्टे <laughs> काय बोलते, कसं आहे?
हाय हाय हाय, मस्त एकदम.
मस्त. आज भेटून बरं वाटलं.
Thank you.
<laughs>
Hello hello.
कोकणातील चाकरमानी आपल्या मूळ गावी न चुकता या शिमग्याला हजर राहतात. एक वेळ काम सोडू पण कोकणचा शिमगा सोडणार नाही असं यांचं म्हणणं असतं. यांचं असंही म्हणणं.
इथपासून गावपासून मुंबईपर्यंत सर्वांना सुखात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर आणि हा शिमगा 12 महिन्याची राखण गोड मानून घे. अर्ध
म्हणजे मी येतच होतो पण तिकडे राहिली. थांबा.
असं आहे, नटीला बोलवायला गेलो ना, हा नटवा आला इकडून.
तात्यांना तात्यांना तात्यांना
हा. अरे काय माहित आहे तिकडे राहिले ते. हा हा, बघा बघा, आग लागली. हा स्वयंवर करतोय की काय करतोय काय आपण?
तात्यांना तर सगळेजण तयार झाले.
हा. झालंय?
झाले.
नक्की?
नटीचा जरा नखरा नाही आवडत ना तिला.
आग लागली.
आणलंय आणलंय, पाणी पाणी आणलं तुम्हाला, घेऊन घेऊन.
केली बेइज्जती केली केली बेइज्जती. नाही नाही, अरे तुझे ते सामान कुठं आहे, कुठे?
ए राजू, अरे ए वसाड्या राजू,
नाही आहे, नाही आहे, तर आज काय येणार नाही, जाऊ दे, तो झोपला असेल.
चंद्रासोबत गेला वसाडा. त्याला बोलतो इंस्टाग्रामवर चॅट करू नको.
कोकणी माणसाचं लूट जागा हो. ही लाल माती माय माझी, माझी माऊली. हा, हिच्या जीवावर आम्ही खातो भाकरी. विकायला निघाले ते स्वतःच्या माऊलीला. जमीन नसेल मग कसा जगेल शेतकरी? अरे कोकण असता आपलंच, मग पुढाऱ्यांची गरज काय? खूप केला विचार तरी अजून कायच कळत नाही. गुजरात ठेवा क्लीन आणि कोकणात रिफायनरी. नष्ट करतायत कोकण. नक्की सरकार कसल्या नशेत आहे? पैसा पैसा फक्त पैसा छापतायत कोटीत. मंत्री खातोय संत्री, त्याची पोरं फिरतायत एसीत. ना आमच्या नशिबी इथं नोकरी ना छोकरी. डंका वाजवत बेरोजगारी घालते आपली काशी. अरे बळी राजा बळीवरती चालला तरी चालेल.
तर मित्रांनो, मस्तपैकी शो वगैरे बघून आहे ना आलेलो आहे. डोंबिवलीला उतरलो आहे. रात्रीचा वाजला 1. फटाफट निघालो कारण 1 तास लागला मला यायला डोंबिवलीला विलेपार्लेवरून. तर चला, हा व्हिडिओ आज मस्त यूट्यूबवर भेटले सगळेजण, खूप भारी वाटलं सगळ्यांना भेटून. पुन्हा कधीतरी भेटू. खोकला खूप झाला. सो ही व्हिडिओ तेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनल ते नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय, टाटा. खूप वेळ झाला. आता रिक्षा भेटते का बघायला पाहिजे. हे बघा, इथून रिक्षा भेटतात. आहेत नशीब रिक्षा लागलेल्या आहेत.